पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी धैर्यवान पोलिसांचा सन्मान. देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. भारतीय संविधानाने दिलेले स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्ये प्रत्येक नागरिकाने आत्मसात करून राष्ट्राच्या प्रगतीसाठी एकजुटीने कार्य करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. संविधानामुळे देशाला एक मजबूत लोकशाही व्यवस्था लाभली असून या मूल्यांचे जतन करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. देशाच्या विकासात योगदान देताना सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मता अधिक दृढ करण्याचा संकल्प प्रजासत्ताक दिनानिमित्त करूया, असेही चंद्रकांत दादा पाटील यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात नमूद केले. यावेळी विविध पोलीस दलाच्या बटालियनकडून मानवंदना देण्यात आली. पोलीस दलात विविध ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आणि धैर्य दाखवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत हस्तांदोलन करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण निमंत्रित मान्यवरांच्या शामियानाच्या दिशेने या ठिकाणी आता ध्वजमंचाच्या दिशेने आगमन होत आहे. हा सुंदर क्षण आपण प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या दिनानिमित्त आयोजित केलेला 26 जानेवारी 2026.
आणि त्यासाठी भारतरत्न बोधिसत्व भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक घटना समिती झाली. 15 जणांच्या या घटना समितीमध्ये त्याही वेळेला जो मूळ भारतीय गाभा आहे की महिलेलाही बरोबरीचं स्थान, काळाच्या ओघामध्ये त्याच्यामध्ये विसंगती आली, पण मूळ गाभा जो महिलेला तिच्या कर्तृत्वाप्रमाणे बरोबरीचं स्थान, त्यामुळे 15मध्ये 5 महिला सदस्यही होत्या. त्यांनी केलेल्या अथक कामामुळे जगभराच्या संविधानाचा, घटनेचा, कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास केल्यामुळे 26 नोव्हेंबर 1949ला हे डॉक्युमेंट तयार होऊन त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना सादर झालं आणि त्यावेळेस 26 नोव्हेंबरला आपण भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करतो.
उर्फ बाबा शंकर भगत, मुक्काम खानापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली हे जम्मू काश्मीर या ठिकाणी दिलपाई झालेले होते. ते दिनांक 20/1/23 रोजी शहीद झाले. त्यांच्या पत्नी श्रीमती रुपाली जयसिंग भगत आणि वडील श्री शंकर जयसिंग भगत यांना 1 कोटी आर्थिक मदत देण्यात येत आहे. आपण मंचासमोर मंत्री महोदयांच्या हस्ते हा स्वीकार करा. आपला मित्र या उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. त्या तिन्ही मान्यवरांचा सन्मान होतोय. करूया. या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांच्या नंतर शिक्षण अधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली, कोळे, तालुका शिराळा, कुमार बालाजी संग्राम पाटील असले, अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीमधील विद्यार्थी याची माननीय पंतप्रधान समेत परीक्षा चाय पे चर्चा साहित्य पोच करण्याच्या कामात मदत केली. ही माहिती शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवण्या
यस, ओके.
त्यांच्या
समोर.
युवा विकास कल्याणकारी सेवाभावी.
यस. मागे मागे.
श्री गजानन अण्णाप्पा अजितराव, सहाय्यक कृषी अधिकारी, अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ.
समोर समोर.
सहाय्यक कृषी अधिकारी, दिघंची, तालुका आटपाडी. श्रीमती विजया काळू राठोड, सहाय्यक कृषी अधिकारी, तिकोंडी, तालुका जत. श्री गजानन अण्णाप्पा अजितराव, सहाय्यक. श्री उमेश सीताराम साळे, सहाय्यक कृषी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनामध्ये उत्कृष्ट. राहुल गोविंद ठोंबरे, जिल्हा संसाधन व्यक्ती, राहुल गोविंद ठोंबरे. त्यानंतर नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर
गुणापैकी 198 गुण प्राप्त करून संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवून कोल्हापूर परिषद व सांगली जिल्हा नगर परिषदा, दोन नगरपंचायती व सांगली जिल्हा व सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी व निवडणूक प्रक्रिया शांततेत यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पोलीस निरीक्षक 2 191 2 193 3 मधील मिरज शहर पोलीस ठाणेकडील गुन्हा पथकाने बनावट नोटातील BNS कलम त्याच्यामध्ये सतीश शिंदे साहेब आणि पंकज पवार आणि त्यांचा स्टाफ यांनी काम केलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव साहेब, API Chetan Mane साहेब व त्यांचा स्टाफ बिरोबा नळे, अमर साळुंके, संदीप साळुंके, गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हा गस्ती संघात पोलीस निरीक्षक संजय झाडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार.
स्थानिक अन्वेषण विभागाकडील पोलीस निरीक्षक अजित सीप साहेब, मिरज ग्रामीणचे अजित सीप साहेब, सपोनी रणजित पितळे आणि त्यांचा स्टाफ. स्थानिक गुन्हे शाखा सांगली, आटपाडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 8/2026 मध्ये अत्यंत भरीव तांत्रिक पुराव्याच्या आधारे तपास करून आरोपी उत्तर प्रदेश येथून व 3 आरोपी पोलीस येथून झाडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर आणि त्यांचा स्टाफ. भरीव अशी कामगिरी करून अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध संख्या जास्त आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील फिर्यादी विक्रम पुष्पचंद आईजवळ झोपला असता अज्ञात चोरट्यानं सदर बालकास पळवून नेलं. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात अपहरणाचा बेडी पोचवून यातील आरोपी निष्पन्न केले. आष्टा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात येईल. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपी दोषी धरून माननीय सत्र न्यायालय इस्लामपूर यांनी 20 वर्षे सश्रम, 9 महिने दंड न भरल्यास 9 महिने सश्रम कारावास. कोर्ट पैरवी महिला पोलीस अंमलदार 118 53.
भारताच्या व्यक्ती, स्वतंत्र सेनानी, देश नागरिक, आणीबाणीच्या काळामध्ये कारवाई भोगलेले व्यक्ती आदींना भेट देऊन आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी भेट देतील, आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतील. त्यानंतर त्या ठिकाणी कराटे कवायत सहभागी होतात. हे रुपाली गर्ल्स हायस्कूल उपवा.